नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे संकष्टी चतुर्थी, वार शनिवार. तर बघा, आपल्याला असे काही पारंपरिक उपाय करायचे आहेत की या उपायामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होणार आहेत. गणपती बाप्पा हे सुख करता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता आहेत. बघा, कोणतंही काम हाती घेतलं तर त्यात आपण सर्वप्रथम श्री गणेशांची पूजा करतो, कारण आपलं काम यशस्वीरित्या पूर्ण व्हावं म्हणून. तर बघा, आपण उपाय काय आहेत हे थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करावी हे आधी आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, पूजा करणाऱ्याने सूर्योदयापूर्वी उठावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने अंघोळ करून स्वच्छ वस्त्र धारण केली पाहिजे. यावेळेस लाल किंवा पिवळी वस्त्रे घालणे शुभ मानलं जातं. तसेच गणेशाची पूजा केली पाहिजे. पूजा करणाऱ्याने आपले तोंड पूर्व किंवा उत्तरेला ठेवावे. गणरायांच्या मूर्तीला फुलांनी सजवावं. पूजेसाठी तांब्याच्या कळशात हळद, कुंकू आणि अक्षदा घालाव्यात. गणरायांना दुर्वा, फूल, जास्वंद, उकडीचे मोदक अर्पण करावेत. तुमच्या घरात जर गणेशांची छोटीशी मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक घालून घ्या. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. या दिवशी एक अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, तो आहे 11 तांदळांचा. बघा, सकाळी स्नान करून गणपती बाप्पांची पूजा करावी. हळद कुंकाने 11 अखंड तांदूळ म्हणजेच अक्षदा लाल पिवळे करून तयार ठेवाव्यात. त्यानंतर प्रत्येक तांदूळ हातात घेऊन म्हणा की इदम अक्षदम ओम गण गणपते नम आणि ते बाप्पांच्या चरणी अर्पण करा. असे सर्व 11 तांदूळ अर्पण केल्यानंतर ओम गण गणपते नम या मंत्राचा 108 वेळा जप करा. रात्रभर तांदूळ तिथेच ठेवून दुसऱ्या दिवशी त्याची छोटी पुडी बनवा आणि ती पुडी तुमच्यासोबत ठेवा. तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते तांदूळ गणपती मंदिरात अर्पण करा. हा उपाय श्रद्धेने केल्यास सर्व अडअडचणी दूर होतात आणि तुमच्या मनातील इच्छा ज्या कोणत्या आहेत त्या पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी दिवशी आपण श्री गणेशांची भक्तिभावाने मनोभावे जर पूजा केली तर त्याचे आपल्याला शुभफळ मिळते. म्हणजेच जीवनामध्ये संतती, आरोग्य लाभ, आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. या दिवशी गरजवंतांना काही विशेष वस्तू दान केल्याने आर्थिक भरभराटी होईल. घरात संपत्ती वाढून तुमचे सौभाग्य देखील वाढेल. तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार या दिवशी काहीतरी दानधर्म करू शकता. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात अनेक संकटे येतात, त्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे मनोभावे दुग्धाभिषेक पूजन करून नामस्मरण करून आपण त्यांची पूजा जर केली त्यामुळे आपले अडथळे दुःख कमी होते आणि आपल्या आयुष्यात आपल्याला ज्या कोणत्या वस्तूंची गरज आहे, तुमची बऱ्याच दिवसापासून काही कामे अडकली आहेत तीसुद्धा मार्गी लागतात. यशप्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणजे 21 मोदक आणि 21 दुर्वांच्या जुड्या अर्पण करा. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे तसेच मनोभावे श्रवण करावे. या दिवशी गणेशांना प्रिय असणारी लाल फुले अर्पण करावी म्हणजेच जास्वंदीचे फूल आणि श्री गणेशाचे मंत्रांचे 108 वेळा पठण करावे. आता बघा, गणपती बाप्पांचा मंत्र कोणता, तर तुम्हाला जो येईल तो तुम्ही म्हणू शकता, जो तुम्हाला सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र तुम्ही भक्तिभावाने जरी जपला तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे ते संकट, आपल्यावरील संकट ते दूर करत असतात. या दिवशी तुम्ही जी कोणती सेवा करा ती मनोभावे करा. गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच पावतील आणि तुमच्या नोकरीविषयी काही संसारिक अडचणी आहेत त्यासुद्धा लवकरच दूर होतील. त्यामुळे या दिवशी सर्वांनी जशी जमेल तशी ही सेवा नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.